नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय अगदी खास आहे, जो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतो. तर फायदा घेणाऱ्या लोकांशी कसे वागावे हाच या व्हिडिओचा विषय आहे. आपल्या आयुष्यात असे अनेक लोक भेटतात जे आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतात आणि अशा फायदा घेणाऱ्या मूर्ख लोकांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होत असतो. तर हाच मानसिक त्रास होऊ नये आणि अशा लोकांना कसे हँडल करावे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा मूर्ख लोकांशी कसे वागावे ते आपण मुद्देसूद पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमी स्वतःच्या मर्यादा ठरवा. मर्यादा ठरवल्याने समोरचा व्यक्ती आपला गैरफायदा घेत नाही. त्यानंतर नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला हो म्हटल्याने आपल्या होची किंमत राहत नाही, त्यामुळे कधीतरी नाही म्हणायला शिका. त्यानंतर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊच देऊ नका. चांगले वागा, पण अति चांगुलपणा आपल्याच व्यक्तिमत्वाला खराब करत असतो, त्यामुळे अति चांगुलपणा दाखवायची काहीच गरज नाही. फायदा घेणाऱ्या लोकांशी आवश्यक तेवढाच व्यवहार ठेवा. आपला फायदा घेणाऱ्या लोकांशी जास्त काही देणं घेणं ठेवायचंच नाही, नाहीतर ते लोक आपला जास्तच फायदा घेतात. तुमचा वेळ मूल्यवान आहे हे लक्षात ठेवा. अशा लोकांच्या नादी लागून आपला वेळ फालतू बनवू नका. तर वेळेचे महत्त्व जाणा आणि वेळेचा योग्य तो वापर करा. अशा लोकांना आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करायला बरोबर जमतं, त्यामुळे अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्या कोणत्याही बोलण्याला भुलू नका. अशा लोकांकडून उपकार केल्यानंतर परताव्याची अपेक्षा करू नका. फायदा घेणारे लोक स्वार्थी असतात, ते फक्त दुसऱ्याचा वापर करतात, आपल्याकडून काहीही देण्याची इच्छा ठेवत नाहीत. त्यामुळे अशा लोकांकडून कोणतीही अपेक्षा करू नका. उपयोग संपला की बदलणाऱ्या लोकांना ओळखा. आपल्या आयुष्यात बरेच असे स्वार्थी लोक असतात आणि त्यांना ओळखणे गरजेचे असते, नाहीतर ते हेच लोक असतात जे आपल्या साध्या, सरळ, प्रामाणिक स्वभावाचा फायदा घेत असतात. स्वार्थी लोकांना ओळखायचं आणि त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही, कारण विश्वास ठेवला तर विश्वासघात होणार हे नक्की. विश्वास ठेवताना नेहमी सावधच राहायचं. तुमच्या कष्टाची किंमत समजून घ्या, ध्येय ठरवा, स्वप्न पहा आणि त्या बाजूने वाटचाल सुरू करा. अशा लोकांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य खराब करून घेऊ नका. तुमच्या कष्टाची किंमत तुम्ही स्वतः करा आणि आयुष्य आनंदी जगा. त्यांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आपल्या साध्या स्वभावामुळे आपण समोरचा व्यक्ती काय बोलत आहे यावर लगेच विश्वास ठेवतो, कारण आपल्याला असे वाटत असते की आपण प्रामाणिक आहे तर समोरचा व्यक्ती देखील प्रामाणिकच आहे. तर असं नसतं, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवून कोणतेही मत मांडू नका किंवा कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. त्यानंतर जी लोक आपला फायदा घेतात, आपल्याला मूर्ख ठरवतात, त्यांच्याशी व्यवहार नेहमी स्पष्टच ठेवा. अशा लोकांशी बोलण्यात किंवा देवाणघेवाणमध्ये स्पष्टता असणे गरजेचे असते. ज्या वेळेला आपल्याला आयुष्यात स्वार्थी लोक भेटतात त्यावेळेला आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. पण आपण किती वेळ अशा लोकांचा स्वार्थ पूर्ण करत राहणार आहोत? कधीतरी आपल्याला स्वतःचा विचार करणे गरजेचे असते, म्हणून स्वतःच्या फायद्याचा देखील विचार करा. त्यानंतर सतत मागणाऱ्या लोकांना मर्यादा घाला. काही लोकांना सवय असते की सतत पैसे उसने मागायचे, कधीही कोणतीही गोष्ट असू दे ती मागायची. मग आपण त्या व्यक्तींना द्यायला सुरू करतो, पण त्या व्यक्ती आपल्या याच स्वभावाचा फायदा घेत असतात आणि सतत आपल्याकडे उसनं मागायला सुरू करतात आणि परत देण्याचे नाव सुद्धा काढत नाहीत. म्हणून सतत उसनं मागणाऱ्या लोकांना ओळखा आणि स्वतःच्या मर्यादा ठरवा की तुम्ही त्यांना कितपत मदत करू शकता. त्यांच्या गोड गोड बोलण्याला फसू नका. अशा फसव्या लोकांना गोड बोलून काटा काढायचं बरोबर माहीत असतं, त्यामुळे अशा लोकांना पहिल्यांदा ओळखायचं आणि त्यांच्या गोड बोलण्याला फसायचं नाही. आपल्या मर्यादेत आपण राहायचं. त्यानंतर तुमच्या निर्णयावर ठाम राहा. आपण एखादे काम करताना किंवा महत्त्वाचा निर्णय घेताना स्वतःचे मन काय बोलत आहे, स्वतःची विचारबुद्धी काय सांगत आहे हेच ऐकायचं. इतरांचं ऐकून कधीही आपले निर्णय बदलायचे नाही, कारण समोरची व्यक्ती आपल्याला निर्णय घेण्यास कन्फ्यूज करू शकते. त्यामुळे स्वतःच्या निर्णयावर नेहमी ठाम राहायला शिका. विनाकारण कुणासाठीही स्वतःला थकवू नका. एखादी व्यक्ती आपला फायदा घेत आहे किंवा त्रास देत आहे म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरायच्या आणि त्यांच्याशी वागायला सुरू करायचं. त्यामुळे स्वतःला अजिबात खचू द्यायचं नाही, खंबीर राहायचं. त्यानंतर अशा लोकांशी गरजेप्रमाणे अंतर ठेवायचं. स्वार्थी मूर्ख लोकांपासून दूर राहिलेलंच कधीही आपल्या फायद्याचंच असतं, हे वेळोवेळी ओळखा. अशा लोकांना कधीही आपल्यामधील कमकुवत बाजू किंवा आपला कोणताही वीक पॉईंट सांगू नका. उदाहरणार्थ, मी हे काम करू शकत नाही, मी या या गोष्टी करू शकत नाही असं त्यांना कधीही सांगू नका, कारण तुमच्या याच गोष्टींचा वापर करून तुम्हाला त्रास द्यायला कमी करणार नाहीत अशी स्वार्थी लोक. त्यांचा स्वार्थ लवकर ओळखा. समोरची व्यक्ती आपल्या कोणत्या गोष्टीचा फायदा घेत आहे, आपल्या कोणत्या स्वभावाचा किंवा आपल्या कोणत्या चांगल्या गुणाचा समोरची व्यक्ती फायदा घेत आहे हे ओळखा, तरच अशा लोकांपासून तुम्हाला अंतर ठेवता येईल. नात्यामध्ये तडजोड करा, पण स्वतःला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो, आयुष्यामध्ये नाती जपणं, मित्र जपणे, आजूबाजूचे लोक जपणे अतिशय गरजेचे असते, पण त्यापेक्षाही अतिशय महत्त्वाचं म्हणजे स्वतःला जपणं महत्त्वाचं असतं. म्हणून स्वतःला कधीही इग्नोर करू नका. त्यानंतर स्वतःच्या भावना जपून ठेवा. सतत समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा विचार करून स्वतःच्या भावनांचा चुराडा करू नका, तर स्वतःच्या भावनांचाही आदर करा. लोकांनी वापरून टाकल्यानंतर पश्चाताप टाळा.
काही लोकांनी आपला फायदा घेतला किंवा त्यांना त्रास दिला तर त्या लोकांपासून दूर राहा, पण त्यांनी दिलेला त्रास आठवून सतत स्वतःला त्रास करून घेऊ नका. यामुळे त्यांचं नाही तर तुमचं नुकसान होणार आहे. त्यानंतर खोट्या स्तुतीवर विश्वास ठेवू नका. समोरच्या व्यक्तीची खोटी स्तुती करायची आणि त्यांच्याकडून फायदा करून घ्यायचा, आपला स्वार्थ साधून घ्यायचा, आपली कामं करून घ्यायची, हे फसव्या लोकांचे प्रथम लक्षण आहे. त्यामुळे खोट्या स्तुतीवर कधीही भुलू नका. त्यानंतर नेहमी सावधपणे वागा, म्हणजेच फायदा घेणाऱ्या लोकांशी अतिशय हुशारीने वागण्याची गरज असते, नाहीतर अशा लोकांना जाता जाता कुणालाही चुना लावायची सवय असते. स्वतःचा स्वाभिमान जपा. आत्ताच्या काळामध्ये स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचे व्यक्तिमत्व स्वतःच टिकवून ठेवणे गरजेचे असते. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागून स्वतःच्या स्वाभिमानाला थोडाही खस लावू नका. दबावाखाली कोणताही निर्णय घेऊ नका. समोरचा सांगतो आहे म्हणून त्याच्या पद्धतीने कोणतंच काम करू नका किंवा समोरचा सांगतो आहे म्हणून त्याच्या विचारानुसार निर्णय घेऊ नका. खूप जास्त पश्चाताप होईल. तुमच्या चांगुलपणाची चाचणी घेणाऱ्यांना थांबवा. सतत आपल्याला प्रश्न विचारून आपली परीक्षा घेणाऱ्या लोकांना दूरच ठेवा, कारण आपण स्वतःसाठी योग्य असलो की बस झालं. लोकांना आपण कसे चांगले आहोत हे दाखवण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर अतिदयाळूपणा दाखवून स्वतःचा तोटा करून घेऊ नका. दया, माया, प्रेम, आपुलकी असणे गरजेचे आहे, पण आपल्या याच गुणांचा समोरची व्यक्ती फायदा घेत असेल तर तुमच्यामधील दया, माया, प्रेम, आपुलकी ही योग्य लोकांसाठीच मर्यादित ठेवा. फायदा घेणाऱ्या लोकांना अशी वागणूक देण्याची काहीच गरज नसते, कारण अशी लोक आपल्या या स्वभावामुळे आपले नुकसान करत असतात. फायदा घेणारे लोक तुमचा कोणत्या पद्धतीने फायदा घेत आहेत हे ओळखायला शिका. वचन फक्त योग्य व्यक्तीलाच द्या. बोलताना नेहमी आपल्या वाचेवर नियंत्रण असायला हवे. कधीही चुकीच्या व्यक्तीला कोणतंही चुकीचं प्रॉमिस करू नका किंवा वचन देऊ नका. जर समोरची व्यक्ती स्वार्थी निघाली तर ती व्यक्ती आपल्या याच वचनाचा फायदा घेऊ शकते. वापरले जात असाल तर यावर लक्ष ठेवा. आपला कोण फायदा घेत आहे का किंवा आपल्याकडून काम करून घेऊन आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे का याचे एकदा निरीक्षण करा. चुकीची सवय लावू देऊ नका. सतत समोरच्या व्यक्तीचं ऐकायचं, तो बोलला त्या गोष्टीला लगेच होकार द्यायचा, त्याच्या प्रत्येक कामाला हो म्हणायचं. या सवयीमुळे समोरची व्यक्ती आपला फायदा घेत असते. त्यामुळे चुकीच्या सवयी आजच्या आज लगेच बंद करा. होचा गैरवापर होऊ देऊ नका. समोरच्या व्यक्तीला आपण रिॲक्ट झाल्याशिवाय समोरची व्यक्ती कधीही आपला फायदा घेत नाही. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणू नका. नात्यामधील समतोल जपा.
आपल्या नात्यातील एखादी व्यक्ती आपला फायदा घेत असेल तर त्या व्यक्तीला आपण दूर करू शकत नाही, म्हणून त्या व्यक्तीशी अगदी भावनिक आणि मनातून अंतर ठेवणे गरजेचे असते. हुशारीने वागून नातं जपण्याची गरज असते, तर ही हुशारी नात्यामध्ये दाखवा आणि नातं जपा. दुसऱ्याच्या नजरेत स्वतःला कमी समजू नका. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करायचा, त्याच्या भावनेचा विचार करायचा, त्याला वाईट वाटेल का याचा विचार करून स्वतःला काय हवं आहे, स्वतःची काय गरज आहे, स्वतःचा आनंद कशात आहे हेच विसरू नका. तुमच्या भावना स्पष्ट व्यक्त करा. समोरची व्यक्ती अतिशय त्रास देत असेल तर त्याच्याशी स्पष्टपणे बोलायला शिका की तुझ्या या स्वभावामुळे मला त्रास होत आहे, यामुळे बराच फरक पडेल. त्यानंतर स्वतःला कधीही कमी समजू नका. समाजामध्ये किंमत मिळण्यासाठी आपण स्वतःला किंमत देणे गरजेचे असते. आपण स्वतःला किमती समजलो तर आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला किमती समजतील. तुमच्यावर नियंत्रण ठेवू पाहणाऱ्यांना थांबवा. स्वतःच्या आयुष्याचा रिमोट दुसऱ्याच्या हाती कधीही देऊ नका आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचू देखील नका. स्वतःचे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगायचे. असे फायदा घेणारे लोक जर आपल्या आजूबाजूला असतील तर नेहमी अशा लोकांसमोर स्वतःच्या हिताचा विचार करा. स्वार्थी होणे चुकीचं आहे, पण समोरचा व्यक्ती फायदा घेत असेल, जर आपल्या चांगल्या स्वभावाला बावळटपणा समजत असेल तर स्वतःच्या हिताचा विचार करणे, स्वतःसाठी स्वार्थी होणं कधीही चांगलं असतं. त्यांची गरज आणि स्वार्थ यातील फरक ओळखा, कारण गरजूला मदत करणं आपलं काम असतं, एक चांगलं कर्म असतं. पण सतत सतत गरज करणे म्हणजेच समोरची व्यक्ती आपल्याकडून स्वार्थ साधून घेत असते. पण गरजू व्यक्ती आणि स्वार्थी व्यक्ती ओळखता आली पाहिजे. योग्य अंतर ठेवणे हे शहाणपण आहे. दूर राहा, त्रास कमी करा, अशा लोकांना दुर्लक्ष करा आणि फायदा घेणाऱ्या लोकांना तुमची हुशारी दाखवा. वापरणाऱ्या लोकांना स्पष्ट शब्दात उत्तर द्या. समोरची व्यक्ती त्रास देत आहे म्हणून तो सहन करत राहणे म्हणजे स्वतःचं आयुष्य बर्बाद करणे होय. त्यामुळे योग्य वेळ येताच शांत राहून योग्य शब्दात सडेतोड उत्तर द्यायला शिका. त्यानंतर अशा लोकांमुळे तुमचा वेळ, पैसा आणि ऊर्जा वाया जात असते, तर हे वाया जाऊ देऊ नका, याची किंमत जाणून घ्या. फक्त बोलून दाखवणाऱ्यावर विसंबून राहू. जो व्यक्ती फक्त बोलतो, करत तर काहीच नाही, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो, आश्वासनं देतो, अशा व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. वापर करून टाकणाऱ्यांना पुन्हा संधी देऊ नका. जे लोक आपला फायदा घेतात ना, त्यांना 1 ते 2 वेळा माफ करा, पण पुन्हा पुन्हा त्या लोकांना आपला फायदा घेऊ देऊ नका. स्वतःच्या मर्यादा असायला हव्या. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वतःवर प्रेम करायला विसरू नका. समोरचा व्यक्ती त्रास देत आहे, फायदा घेत आहे म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचे व्यक्तिमत्व, स्वतःचा अभिमान स्वतः जपून ठेवायचा आणि स्वतःवर प्रेम करायचं. स्वतःवर प्रेम केल्यानेच आयुष्यामध्ये नवनवीन गोष्टी घडत असतात, चांगल्या गोष्टी घडत असतात. स्वतःबद्दल नेहमी सकारात्मक विचार करायचे, स्वतःला कमी समजायचं नाही. तर मित्रमैत्रिणींनो, फायदा घेणाऱ्या लोकांशी या पद्धतीने वागल्यानंतर ते लोक आपल्या लायकीतच राहतात, जास्त त्रास देण्याच्या नादी लागत नाहीत. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.